दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. कोकणातील दाट टेकड्यांनी वेढलेलं रानवाडी नावाचं छोटंसं गाव. गावात आज एकच चर्चा, रवी आणि पूजाचं लग्न. सकाळपासूनच सनईचा आवाज, शेकोटीचा धूर, मांडवाला बांधलेली फुलांची सजावट, सगळीकडे आनंदाचा गजबजाट. पण गावच्या दक्षिण बाजूला जिथे रस्ता थोडा वाकतो, तिथे सकाळी एक वृद्ध सावकार ओरडत होता. रस्त्यावर काहीतरी दिसलं, कोणीतरी चाललं होतं, पण डोकं नव्हतं रे. गावकऱ्यांनी हसून टाळलं. लग्नाच्या दिवशी अशा गोष्टी चालतच असतात. दुपारपर्यंत पूजा सजून तयार झाली. हातात मेहंदी, नजरेत हलकी भीती, पण गावातल्या सगळ्यांसमोर ती हसत होती. तिच्या चेहऱ्यावर कोणालाही न समजणारं एक अनामिक ओझं होतं. ती स्वतःला खूप शांत दाखवत होती, पण तिच्या आत काहीतरी वेगळंच चालू होतं. रवी मात्र आनंदात होता. मित्रांबरोबर हसत खेळत होता. त्याला कल्पना नव्हती की आजच्या दिवशी त्याच्या बायकोचा भूतकाळ त्याच्या वर्तमानावर असा धडकून येईल. संध्याकाळी मांडवात गावकऱ्यांनी गर्दी वाढली. दिव्यांचा प्रकाश, ढोल शहनाई, गावातला उत्सव कळसाला पोचला. आणि याच वेळी गावच्या उत्तरेच्या रस्त्यावर एक विचित्र शांतता पसरली. ढोलचा आवाज तिकडे ऐकूच येत नव्हता. जणू त्या रस्त्यावरून ध्वनीच निघून गेला होता. गावचा मुलगा किशोर पाण्याचा घागर घेऊन परत येत होता. अचानक त्याला जाणवलं, चालताना त्याच्या शेजारी कोणीतरी ओढत चाललंय. ओले आवाज, जमिनीवर ओढल्या जाणाऱ्या वजनाचा आवाज. तो थांबला. हृदय धडधडू लागलं. पुढच्या क्षणी रस्त्याच्या मध्यभागी धुक्यातून एक माणूस दिसला. उंच, पांढरा शर्टासारखा, फाटका कपडा आणि डोकं नव्हतं. धड, फक्त धड हळूहळू गावाकडे चालत येत होता. मुलगा किंचाळून पळून गेला. गावाकडे येणाऱ्या त्या धडाला दिसणाऱ्या सर्व लक्षणे एकच सांगत होती, तो चालणारा माणूस कधीच जिवंत नसणार. तो धड नसलेला पाहुणा थेट लग्नाच्या दिशेने येत होता. मांडवात पूजा अचानक थरथरली. तिच्या नाकाला जळक्या रबरासारखा वास आला. तोच वास जसा त्या रात्री त्या रस्त्यावर. तिच्या नसांमध्ये पुन्हा एक तोच आवाज ऐकू आला. एक तुटका, वेदनेतला हाक मारणारा आवाज.
पूजा, थांब, मदत कर. तिने डोळे घट्ट मिटले. तिने स्वतःला समजवलं, हा माझा भ्रम आहे, हा दिवस खराब होऊ देणार नाही. पण तो भ्रम नव्हता, ती आठवण नव्हती. तो परत आला होता. शेखर, तिचं नाव घेत, तिच्या प्रत्येक पावलामागे बदल्याच्या ज्वाळांनी. आणि आज लग्नाच्या दिवशी तो पहिल्यांदा गावात प्रवेश करत होता. लग्नाचा मांडव सजलेला होता, पण वातावरणात एक विचित्र थंड शांतता दाटलेली होती. गावातील वाजंत्री, दिव्यांची लखलख, लोकांच्या गप्पा, सगळं सुरू होतं. पण कोणालाच कळत नव्हतं की त्या गर्दीत एक पाहुणा असा होता की जो जिवंतच नव्हता. रवी आणि पूजा वरमाला बदलायला पुढे येत होते. मांडवातील एक कोपरा अचानक काळोखात बुडाला. दिवे लुकलुकले. गाण्यांचा आवाज काही क्षणासाठी बंद पडला. लोकांनी मागे वळून पाहिलं. मांडवाच्या टोकाला एक माणूस उभा. कमरेखालचा भागच नाही, फक्त वरचा देह, रक्तात माखलेला शर्ट आणि डोक्याच्या मागे खोल चिरलेली जखम. त्याच्या हातात तुटलेलं मंगळसूत्र होतं. क्षणभर कोणी विश्वासच ठेवला नाही. एखादा प्रँक, एखादा वेडा माणूस. पण पूजाच्या चेहऱ्यावरचं रक्त सगळं सांगत होतं. ती त्याला ओळखत होती. रवीने पूजाचा हात धरला. काय झालं? कोण आहे हा? पण पूजा तो ओठातून शब्दच फुटत नव्हता. तिचा श्वास अडखळला होता. अचानक तिचा हात थरथर कापू लागला, कारण ती फक्त त्याला पाहत नव्हती, ती त्याची ओळख आठवू लागली होती. श श- शेखर, ती पुटपुटली. रवीने ते नाव पहिल्यांदाच ऐकलं. तेवढ्यात तो धड नसलेला पाहुणा हळूहळू पुढे सरकू लागला. जितका तो जवळ यायचा तितका मांडवातला प्रकाश फिकट होऊन गेला. पाहुणा थांबला. त्याच्या तुटलेल्या कंठातून एक घुसमटलेला आवाज बाहेर पडला. माझी मदत का केली नाहीस पूजा? त्या आवाजात इतकी वेदना, इतका राग आणि इतका अपमान होता की पूजाच्या डोळ्यातून लगेच अश्रू गळाले. गावातली माणसं घाबरून पळू लागली. कोण म्हणाला भूत, कोण म्हणाला शाप, कोण म्हणाला कोणाचा पिशाच आहे. पण पूजा तिथेच थिजलेली होती. तिच्या पायाखालील जमीन थरथरायला लागली. रवी कितीही धैर्याने असला तरी त्या क्षणी त्याच्या मनाला भीती वाटली. त्याने पूजाला मागे ढकललं. त्या आकृतीसमोर उभं राहण्याचा प्रयत्न केला, पण ती आकृती फक्त पूजाकडे पाहत होती. तिरस्कार, राग, अपमान आणि न संपणारी भूक बदल्याची. तो हात उचलतो. रक्ताने माखलेलं मंगळसूत्र हवेत हलतं आणि कुजबुजतं, आज माझं लग्न तुटलं, माझं आयुष्य तुझ्या डोळ्यांसमोर संपलं. आज तुझंही काहीतरी संपणार आहे पूजा. पूजाचा श्वास थांबला.
या क्षणापासून लग्न हे फक्त लग्न राहत नाही. गावातील प्रत्येक व्यक्ती एका जुन्या गडद सत्याच्या जाळ्यात अडकणार आहे. कारण शेखर फक्त एक भूत नाही, तो अपूर्ण मृत्यू घेऊन परतलेला बदला आहे. आणि त्याचं पुढचं पाऊल पूजाला आयुष्यभर पळवत ठेवणार आहे. मांडवातील धावपळ, ओरड आणि प्रकाशाचा संपूर्ण व्यास. जणू लग्न नव्हतं, तर मृत्यूचा सोहळा सुरू झाला होता. रक्ताने माखलेले मंगळसूत्र हातात धरलेला धड नसलेला शेखर मध्यभागी उभा होता. त्याच्या जखमातून बाहेर येणारी काळी धुरासारखी सावली जमिनीवर पसरत होती. पण त्याचे डोळे मात्र एका ठिकाणी खिळलेले. पूजा. रवी पूजाला सावलीपासून मागे खेचत होता, पण पूजा हलतच नव्हती. तिच्या मनात त्या रात्रीचं दृश्य परत जागं झालं होतं. त्या रस्त्यावरचा अपघात, चुरगळलेली बाईक, जोरजोरात हातवारे करत मदत मागणारा शेखर आणि ती स्वतः जाणून बुजून तिथून पळून गेलेली. त्या रात्री एका खोट्या गोष्टीत अडकलेली होती, जी आज रवीलाही माहिती नव्हती. शेखर सावकाश हवेत तरंगत पूजाकडे सरकत होता. त्याचा प्रत्येक इंच पुढे सरकताना दिवे एक एक करून बंद होऊन गेले. आवाज खालचा, तुटका, वेदनांनी भरलेला. पूजा, तू पळून गेलीस तेव्हा माझा श्वास संपला. आज तुझी पळापळ संपणार आहे. रवी मध्ये येऊन ओरडतो, कोण आहेस तू? तिच्यापासून दूर राहा. शेखरने त्याच्याकडे पाहिलंही नाही, पण सावलीचा एक तुकडा रवीकडे धावून गेला. रवी पायापासून थरथरला, जणू त्याचा जीव काढला जात होता. पूजा किंचाळली, नाही शेखर, त्याचा काहीच दोष नाही. मांडवाबाहेर गावकरी कळपाप्रमाणे एका दिशेला पळत होते. कोणीतरी बोललं, हा माणूस 3 वर्षांपूर्वी मेला. त्याचं शरीर सापडलं होतं, पण धड नव्हतं. आत्मा असंतुष्ट म्हणतात. लग्नाच्या दिवशी परत का आलाय? पूजाचं नाव ऐकू येताच लोक पूजावरच ओरडू लागले. तू काय केलंस त्याच्यासोबत? का आला तुझ्या मागे तो? गावात पुन्हा अपशकुन. पूजाला श्वास घेताच येत नव्हता. तिला जाणवलं, ही फक्त भूतांची गोष्ट नाही, ही तिच्या पापाची किंमत आहे. रवी पूजाला घेऊन बाजूच्या खोलीत गेला. दार लावून घेतलं.
पूजा थरथरत म्हणाली, तो मला शोधायला आलाय, कारण त्या रात्री त्याने मला थांबवलं होतं. पण मी. तेवढ्यात दरवाजावर आवाज खरडवण्याचा. कोणी हाताने नव्हे तर नखांनी दार कापत आहे. रवी ओरडला, कोण आहे?
पण उत्तर दाराबाहेरच नव्हतं. उत्तर खोलीत मिळालं. खोलीच्या कोपऱ्यातून हळूहळू काळी सावली वर येत होती, जिथे काहीच नव्हतं. शेखरचा तुटका आवाज कुजबुजला, दार लावून काय होणार आहे पूजा? माझा मार्ग तुझ्या सावलीतून चालतो. पूजाचा चेहरा राखेसारखा फिकट झाला. शेखरची सावली जितकी जवळ आली तितके पूजाच्या पोटातले शब्द फुटू लागले. मी त्या रात्री तिथून गेली, कारण माझ्यासोबत अजून कोणीतरी होतं, ज्याला मी लपवलं, ज्याच्यासाठी मी थांबू शकत नव्हते. आणि त्या एकाच चुकीने ती थरथरली. तुझं आयुष्य संपलं. यावेळी रवीचाही चेहरा बदलला. हा सत्याचा पहिला संकेत होता. खोलीत अंधार थरथरत होता. शेखरची सावली भिंतींवर चढत, छतावर फिरत आणि हळूहळू पूजाच्या पायापर्यंत खाली उतरत होती. तो आता फक्त तिला शोधत नव्हता, तो तिला घेऊन जायलाच आला होता. रवी पूजाचा हात धरून थरथरत विचारू लागला, पूजा, त्या रात्री खरं काय झालं होतं? तिचे डोळे पाणवले, श्वास अडखळला. त्या रात्री अपघात झाल्यावर शेखर माझ्याकडे मदत मागत होता, पण मी थांबले नाही, कारण. तिचे शब्द तुटले. भीती आणि अपराध त्याचं वजन तिला बोलू देत नव्हतं. शेखरचा तुटका बेसूर आवाज हवेत घुमला, सांग त्याला, सांग. त्या रात्री तुझ्यासोबत कोण होतं? पूजा ओरडली, तो तूच होतास रवी. त्या रात्री माझ्यासोबत तूच होतास. रवी स्तब्ध, जग थांबल्यासारखं. रवी मागे सरकला. मी त्या रात्री गावातही नव्हतो. पूजा रडत पुटपुटली, तू होतास आणि तू दारूच्या नशेत गाडी चालवत होतास. गाडी तुझ्या हातातून सुटली आणि शेखरला धडकली. रवीचे डोळे मोठे झाले. त्याला आठवत नव्हतं. त्या अपघाताची झलक त्याच्या मनात रिकामी जागेसारखी होती. पूजा थरथरली. मला माहिती होतं की पोलिसांनी तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं असतं, म्हणून मी आग्रह केला, पळूया, पळूया आणि काही पाहिल्यासारखं वागू नको. शेखरचा आवाज जोरात घुमला. आणि माझं काय पूजा? मी तसा तडफडत पडलो होतो, जिवंत, धड नसलेला, पण तरीही तुम्ही दोघं पळालात. खोलीपर्यंत सर्व दिवे एकदम फुटले. जसा सावल्या भिंतींवरून सरकत होत्या, पाठीमागून एक सावली रवीला चिटकू लागली. त्याचा चेहरा फिकट, डोळे काळे काळे होत गेले. पूजाने थरथरत्या आवाजात विचारलं, रवी, तुला काय होत आहे? शेखर हळूच हसला. त्याला आठवत नाही ना, का आठवेल? तो जिवंतच नाही. पूजाचे डोळे अविश्वासाने फाटले. शेखर पुढे म्हणाला, त्या रात्री गाडी उलटली होती. तुम्ही दोघं माझ्याकडून पळून गेलात आणि गाडी थेट दरीत कोसळली. पूजाचा श्वास अडकला.
रवी त्या आठवणीत मेला, तू जिवंत राहिली, पण तुझ्या अपराधाच्या भीतीने तू स्वतःलाच एक नवीन जीवन दिलंस आणि त्यात रवी वाचला असा खोटा विश्वास टाकलास. पूजा ओरडली, नाही, हे खोटं आहे. तो जिवंत आहे, माझ्या जवळ उभा आहे. रवी स्वतःच थरथरत म्हणाला, पूजा, मला आठवत नाही काहीच. शेखर शांतपणे म्हणाला, कसं आठवणार? तू तर गेल्याच दिवशी मेलास. रवी. रवीच्या पायाखालचं सावलीचं वर्तुळ अचानक काळं पडू लागलं. त्याच्या बोटांतून धूर उठू लागला. पूजा त्याच्याकडे धावली. नाही, मला मान्य नाही. रवीचे हात तिच्या हातातून सरकत गेले, जणू हवा पकडते तसं. रवीच्या डोळ्यात पाणी आलं. मी तुझ्यासोबत लग्न करणार होतो, पण मला खरंच वाटत होतं मी जिवंत आहे. शेखर शेवटचं वाक्य म्हणाला, माझ्या मरणासाठी तू जबाबदार होतीस पूजा, पण त्याच्या जीवनावर शिक्कामोर्तब तू केलं नाहीस. तो स्वतःच मेला. आता दोन्ही पापांची किंमत फक्त तू भरायची आहेस. रवीचा देह हळूहळू धुरात बदलून पूर्णपणे अदृश्य झाला. पूजाने किंचाळत त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या हातात फक्त रिकामी हवा होती. शेखर सावलीत पाऊल टाकत म्हणाला, आता तू एकटी. पापांच्या दोन्ही मृतांची सावली आता तुझ्या मागे असेल. आणि खोली थंडीत बुडाली. बाहेर लग्नाची सर्व लाईट्स कायमची बंद झाली. गाव ओसाड आणि मांडवामध्ये एक खुर्चीवर बसलेली पूजा. तिच्यासमोर दोन अदृश्य सावल्या आणि तिच्या केसात अडकलेलं एक रक्त आलेलं मंगळसूत्र अजूनही हलत होतं. रवी हा सुरुवातीपासूनच भूत होता. पूजाने अपराध झाकण्यासाठी तिच्या मनात त्याला जिवंत ठेवलं होतं. शेखर परत आलेला बदला नव्हता, तो सत्य सगळ्यांसमोर आणण्यासाठी आला होता. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.